जिल्हा सामान्य रुग्णालय इथे मी इथे कार्यरत आहे.
सरांना करू सर, तुम्ही येते ना. हां सर, आपला परिचय सर.
मी डॉक्टर कुलदीप अंकुशे, कार्यक्रम अधिकारी म्हणून इथे जिल्हा एड्स प्रतिबंध विभागमध्ये कार्यरत आहे आणि आज 12 ऑगस्टचा जो दिन आहे तो आपण आंतरराष्ट्रीय युवा दिन या निमित्ताने साजरा करत असतो आणि युवांना HIV AIDS काय आहे याची माहिती व्हावी याकरिता आपण ह्या सायकल रॅलीचं
पार्टिसिपंट हे पण लिहिता येतील ना, राहू द्या ना सगळे.
आणि सगळे युवा, तरुण युवा, 61 वर्षाचे युवा सुद्धा या सायकल रॅलीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी खरोखरच या झेन जी किंवा झेन पिढी म्हणतो आपण किंवा झी झेन पिढी म्हणतो, त्या पिढीला जनजागृत करण्याचं काम केलं. त्याबद्दल मी या सर्व युवकांचं आणि या सर्व गटाचं, सायकल रॅलीच्या गटामध्ये सामील झालेल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
Thank you sir. Thank sir. आपलं या सर, या.
सरांसोबत.
हां सर, उभा टाका. या सायकल पाहिजे, सायकलच्या बाजूला या. हां बोला सर, आपला परिचय sir.
Doctor Pradeep Jadhav, senior medical officer, ART, government medical college, Nanded.
Okay.
विजेत्यांचा आभार. सायकल रॅलीच्या दृष्टिकोनातून जे रुग्ण आहेत त्यांना हेल्थचा अवेअरनेस पसरवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजच्या रॅलीबद्दल जे विजेते आहेत त्यांना माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
सर, आपला परिचय सर.
मी माधव वायवळे, कस्तुरबा मातृसेवा केंद्र या ठिकाणी समुपदेशक म्हणून आहे. आज 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त आपण जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या माध्यमातून ही सायकल रॅली आयोजित केली होती. त्या रॅलीला आपण सर्वांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर.